नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील अत्यंत पवित्र स्थळ श्री संत ज्ञानेश्वर महाराज आळंदी देवस्थानाला. चला तर या पवित्र ठिकाणाची भक्तीरसपूर्ण सफर करूया. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म 1275 साली महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला. ते वारकरी परंपरेचे महान संत असून त्यांनी भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचा समन्वय साधला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत तर आईचे नाव रुक्मिणीबाई होते. बालवयातच त्यांनी कुटुंबासोबत आलेल्या अडचणींचा सामना केला. अत्यंत लहान वयातच त्यांनी भगवद्गीतेचे मराठी भाषेत भाषांतर करून ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ लिहिला. या ग्रंथाने सर्वसामान्य लोकांपर्यंत वेदांचा आणि गीतेचा संदेश पोहोचवला. आळंदी हे ठिकाण महाराष्ट्रातील भक्ती परंपरेचे महत्वाचे केंद्र आहे. इथे संत ज्ञानेश्वर महाराजांनी 21व्या वर्षी जिवंत समाधी घेतली. समाधी मंदिर हे लाखो भक्तांसाठी प्रेरणा आणि श्रद्धेचे केंद्र आहे. ज्ञानेश्वरी सारख्या महान ग्रंथाचे लेखन करणाऱ्या या संताने वारकरी संप्रदायाला नवीन दिशा दिली. त्यांच्या शिकवणीने भक्तांमध्ये साधेपणा, शांती, समर्पण भाव निर्माण केला. आळंदीतील मुख्य आकर्षण म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी. मंदिराची रचना साधी परंतु अतिशय शांततेने भरलेली आहे. इथं येणारा प्रत्येक भक्त आत्मशांतीचा अनुभव घेतो. समाधी मंदिरा शेजारीच इंद्रायणी नदी वाहते, ज्यामुळे या ठिकाणाचं पावित्र्य अधिकच वाढतं. इथं वारकरी संप्रदायांचा वारसा जपणाऱ्या अनेक विधी आणि कार्यक्रमांचं आयोजन होतं. संत ज्ञानेश्वर महाराजांनी समाजाला मानवतेचा आणि समानतेचा संदेश दिला. त्यांनी गीतेचा सार लोकभाषेत आणून समाजासाठी ज्ञानाचा मार्ग मोकळा केला. त्यांच्या अभंगांमधून भक्तीचा सोपा आणि सुंदर मार्ग सापडतो. ते म्हणतात, विश्व हीच आपली कुटुंब आहे आणि त्यांच्या या शिकवणीमुळे समाजात भेदभाव आणि अज्ञान दूर करण्यासाठी प्रेरणा मिळाली. आळंदी देवस्थान वारकरी संप्रदायांसाठी अत्यंत महत्वाचं स्थान आहे. दरवर्षी कार्तिक एकादशीला येथे भव्य वारीचे आयोजन होते. लाखो वारकरी इंद्रायणी काठी जमून भजन, कीर्तन आणि अभंगांच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराजांना वंदन करतात. वारी ही केवळ एक परंपरा नाही, तर एक भक्तीची प्रवासगाथा आहे. इंद्रायणी नदीचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्व खूप मोठं आहे. इथं स्नान केल्याने शुद्धीकरण होतं ही श्रद्धा आहे. या नदीच्या काठावर समाधी मंदिर असून संपूर्ण परिसर भक्तिरसाने भरलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगांमध्येही इंद्रायणी नदीचे महत्व वर्णन केले आहे. समाधी मंदिराशिवाय इथं ज्ञानेश्वर उद्यान, श्री संत सोपानदेव मंदिर, भव्य दीपमाळ हेही पाहण्यासारखे ठिकाणे आहेत. या ठिकाणी मनाला शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. संत सोपानदेव हे संत ज्ञानेश्वरी महाराजांचे बंधू असून त्यांचे मंदिरही भक्तांसाठी एक महत्वाचे आकर्षण आहे. इथे येताना भक्तांनी मंदिराच्या नियमांचं पालन करावं, स्वच्छता आणि शांतता राखावी. दर्शनासाठी सकाळी लवकर पोहोचल्यास गडबड टाळता येते. भक्तांनी इंद्रायणी नदीत स्नान करण्याआधी सुरक्षिततेची काळजी घ्यावी. तसेच वारीमध्ये सहभागी होण्यासाठी वेळेचे नियोजन फार महत्वाचं आहे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे विचार आणि शिकवणी आज आपल्या जीवनाला मार्गदर्शन करत असते. त्यांच्या अभंगातून आपल्याला साधेपणा, भक्ती, मानवतेचा संदेश मिळतो. आळंदी देवस्थानाला भेट दिल्याने मनाला नवीन ऊर्जा आणि शांतीचा अनुभव मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही एकदा आळंदीला नक्की भेट द्या आणि या पवित्र स्थळाचा अनुभव घ्या. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणासोबत. धन्यवाद.